नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. परवा दिवशी जे काही आपले ब्रह्मकमळ उमलले होते का ते लक्षातूनच गेलं, कारण की बारीक पावसाची सरी, त्यामुळं बाहेर आलं नाही आणि जे लक्षात होत होते हे लक्षात न गेलं आणि पूजा करायचं राहूनच गेलं. मनाला खूप वाईट वाटलं, पण दुसऱ्या दिवशी परत आपल्या कळीना तीन उमलणार होते. म्हटलं आता कुंडी उचलूनच दारासमोर आणावी, तर झाडून काढली. सडा मारत होती तर परी आपली मध्ये मधीचं नेहमीप्रमाणे, तर तिला मजा येत होती सडा मारायला. सडा मारून वगैरे झालं, म्हटलं आता बाई लागलंच रांगोळी काढून घे. हे बघा किती सुंदर आपले ब्रह्मकळी म्हणजे उमलायला आलेली आहे, म्हणजे तयार झाले बरं का उमलायला. तर लगेच आपल्याला कळून येतं की कुठली कळी कधी उमलणार आहे, तर त्या अंदाजानुसार आमची कामं चालू आहेत. बघू शकता आपलं रोपटं किती असं मोठं झाले. दरवेळेस ना भरपूर अशा कळ्या यायच्या, पण यावेळेस थोड्याच आलेत, पण ठीक आहे. आणि खूप लवकर मग कमेंटमध्ये मला असं आलं होतं की अधिक महिना, मला पण संशय आलेला की अधिक महिना आहे म्हणून ना ह्या वर्षी सुरुवात लवकर झाली, कारण की दरवर्षी कसं माहिती आहे का, श्रावण महिन्यामध्ये आपलं ब्रह्मकमळाची फुलं उमलत असतात. परीच्या वयानुसार परी रांगोळी काढून गेली, मोर काढलेली, त्याच्यानंतर सई आली, तर सई म्हणाले की मी पण काढणार आहे, तर दोघीला चान्स तर द्यायलाच पाहिजे. तर सई म्हणाले मी नाही कलर भरत, कारण की पाऊस पडून गेला आणि एवढी मुलांची मेहनत वाया गेली, खूप वाईट वाटलं. परत एक मनाला एक समाधान वाटलं की दिवस असेपर्यंत आमची सडा रांगोळी झालेली, काही हरकत नाही. निसर्गापुढे कोणाचं सुद्धा चालत नाही. एक निसर्ग, एक आई वडील आणि एक अग्नी, तर आपण त्याच्यासमोर बिलकुल जाऊ शकत नाही किती जरी इच्छा झाली. असं मुलींची हौस झाली, माझी हौस झाली, रांगोळी गेली म्हणून काय झालं. ज्यावेळेस पूजा चालू होती त्यावेळेस रिमझिम रिमझिम थोडंफार चालू होतं पाऊस, तेवढ्या पावसामध्ये मी सगळी तयारी करून आलेली, पण आपलं शेवटी दिवा का लागलं नाही. अगरबत्ती मात्र मी आतमध्ये लावून आलेले. तर खूप छान असं ना आपलं ब्रह्मकमळ फुललेलं आहे. तर सईपरीला ह्याच्यामध्ये दिसतंय का तुम्हाला महादेवाचं पिंड असतं बरं का ह्या फुलामध्ये. सईपरीला मी अगदी जवळून त्यांना दाखवलं आणि त्यांना माहिती आहे, पण दरवेळेस त्यांना पिंड बघायचे पिंड बघायचे असं त्यांचं चालू असते. तर सईला आणि परीला दोघींनाही पूजा करायला सांगितली. परत आई पण आले होते. बरोबर 9:30ला आपलं ब्रह्मकमळ फुललं होतं. काय सुगंध त्या ब्रह्मकमळाचं, एक नॅचरल बरं का. तर निसर्गाची किती किमी आहे बरं का, ज्याचं त्याला कसं छान कलर वाटून दिले ना देवाला. जसं की आता ब्रह्मकमळ बघा, अगदी पांढरं शुभ्र असं आहे, कोठे डाग नाही काय नाही, किती छान ना. आणि रात्रीच उमलायचं आणि त्याची पूजा करायची, त्या म्हणजे त्या फुलाचं भाग्य बघा किती मोठं आहे. आणि दारात उमललं खूप मोठी गोष्ट आहे. आई पण ट्राय करून बघितल्या दिवा लागतंय का, शेवटी दिवा का लागलं नाही. ठीक आहे, मनात आपल्या भाव आहे, देवा मला पाव रे म्हणायचं आपलं. साखर, परत अगरबत्ती, दिवा, परत तांदूळ, हळद कुंकू मी सगळं आणलेलं बाहेर. एक फोटो तर व्हायलाच पाहिजे, एक फोटो काढला. परत ह्यांनी सुद्धा दर्शन घेतलं फुलाचं आपल्या.
छान संध्याकाळचं वातावरण अगदी फ्रेश असं वाटत होतं. पण एकदा पूजा झाली की लगेच आम्ही आतमध्ये गेलो, कारण की बारीक पावसाची सरी आपली चालली होती. म्हटलं आता मुलं जास्त भिजण्यापेक्षा आत गेलेलं बरं पडतं. तर हे सगळं जे व्हिडिओ आहे ना अगं ब्रह्मकमळ फुललेल्याचा, तर हे आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का. आता खरा आजचा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का. तर रात्री परीनं काय केली होती मला सुद्धा माहिती नाही. कपड्याच्या साबणाच्या पाण्यामध्ये असं पैंजण भिजत घातलेली, बघू शकता किती छान पैंजण निघालंय, अगदी पांढरं शुभ्र. परत एकदा मी काय केलं, नळाखाली फक्त धुवून घेतलं आणि बघू शकता पाण्यामध्ये काळपट असं पाणी तयार झालंय आणि पैंजण आपलं मस्त निघालंय. आणि परीला बरं सुचलं बाई एवढं म्हणते मी. तिला बऱ्याच काही गोष्टींना करायला पण आवडतात आणि तिला बरं काय माहिती आहे बरं का. अगदी चकाचक तिचं पैंजण निघून गेले. आणि जी रात्री ब्रह्मकमळाची पूजा केली होती का, ते ब्रह्मकमळ कट करून आपल्या देवाऱ्यावरती महादेवाचं पिंड आहे, महादेवाच्या पिंडावरती मी ते ब्रह्मकमळ वाहिलेले आहे बरं का. खूप छान, नेहमीच्या फुलापेक्षा अगदी टवटवीत पांढरं शुभ्र काहीतरी वेगळं. तीन प्रकारचे तीन फुलं आणले मी. भेंडीची रेसिपी दाखवा असं बरंच कमेंट येत होतं एका ताईची, म्हटलं आज भेंडीची रेसिपी दाखवावीच. भेंडी स्वच्छ धुवून कापडाने मी पुसून कट केले. नंतर भेंडीची भाजीसाठी हिरवी मिरची, शेंगदाणं, लसूण आणि कोथिंबीर मी ह्याचं वाटण करणार आहे बरं का मिक्सरमध्ये मोठं मोठं. तर इथं नेहमीप्रमाणे आज बाजरीची भाकरी करणार आहे मी भेंडीच्या भाजीबरोबर. आणि ह्यांचा सकाळ सकाळचा नाश्ता चालू आहे, दारं धरायला जायचं आहे ना. तर इथं स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मी तव्यावरती, शक्यतो मी सगळ्या भाज्या सुक्या तव्यावरतीच करून घेते. तेल टाकायचं तव्यावरती आपलं भेंडी चिटकवणे म्हणून. आपलं भेंडी हाय अशी एकसारखी एकसारखी मऊ होईपर्यंत परतून घ्यायची बरं का. अजिबात भेंडीला कच्चं वगैरे राहू द्यायचं नाही. वारं पण इतकं प्रचंड सुटलेलं, काय सांगू तुम्हाला. चपात्या भाजायला आई बसतेत म्हणून मला काही वाटत नाही. आणि चपात्या भाजताना थोडंसं 8, 8:15 वाजले असतात. जेव्हा भाजीचा नंबर येतो तेव्हा 9 वाजलेले असतात आणि वाऱ्याचं प्रमाण जास्तीचं असतं. बघू शकता कुणीकडे धूर चालले आणि कुणीकडे हवा चालले तेच मला कळेना. तर तव्यामध्येच मी असं खड्डा करून घेतलंय. म्हटलं आता भेंडी परातीत किंवा आपल्या ताटात काढण्यापेक्षा एका साईडला करावं. जिरे, मोहरी, कढीपत्ता, जे काय आपण शेंगदाणं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण केलं होतं का, ते वाटण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर कांदा घाला, पण मला भेंडीच्या भाजीला अजिबात कांदा आवडत नाही, इच्छाच होत नाही, तर मी नाही कांदा घालत. तुम्ही घालायचं असेल तर घाला. त्याच्यामध्ये हळद, जिरा पावडर आणि मीठ असं घातले आणि काळा मसाला घालायची गरज नाही. ऑलरेडी आपण हिरवी मिरचीचं वाटण घातले. तर एकसारखं एकसारखं परतून घ्यायचं, अजिबात जळू वगैरे द्यायचं नाही. सारखं आपलं उलटं नाही का फिरवून द्यायचं. जरा जरी जळली मग मुलं अजिबात भेंडी खात नाहीत. एक तर परीला आपल्या इतकी भेंडी आवडत नाही, पण मी देते म्हणून ती आवडीनं अगदी खाते. कोथिंबीर टाकून त्याची वाफ काढून घेतली. वाफ काढून घेतल्यानंतर बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीने भेंडी खूप छान लागते आणि तुम्ही नक्की करून बघा.
तितक्यात नळाला पण पाणी आलेलं होतं. तर स्वयंपाक अर्धवट सोडून भागदौड की जिंदगी म्हटल्यासारखं एकतर आपल्याला पाणी लवकर येत नाही, आलं तर कधी येतं काय कळत नाही, व्यवस्थित असं आपल्या पाण्याचं टायमिंग नाही. जसं की बघा इतर ठिकाणी हां ह्या ह्या टायमिंगला पाणी येते, त्या त्या टायमिंग त्यांचं फिक्स असतं, पण आपल्या इथं तसं नाही, कधी पण येतं, 3 दिवसाला येतं, 4 दिवसाला येतं. तुम्हाला सांगते मी जसं उन्हाळा सुट्टीवरून आले फक्त ह्या महिन्यात 4 वेळा आपल्याला पाणी आलेलं आहे बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगते. त्यामुळं हातातली सगळी कामं सोडून पाणी भरावं लागतं. तर स्वयंपाक पूर्ण झाला आहे, किचन वगैरे पूर्ण साफ करून घेतलं. किचनवरती जरी स्वयंपाक नसला तरी माझं जे कट करायचं असतं भाज्या वगैरे ते सगळं किचनवर काम चालतं. जसं की आपलं मुलांना चहा दूध देणं तर सगळं. तर भांडी वगैरे मांडून घेतली, सईपरीचे डबे भरून घेतले. आज एकादश आहे, छोटी एकादश. सर्वांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज 15 दिवस म्हणजे दिवसांनी आपली मोठी एकादशी आहे बरं का, आषाढी एकादशी. तर लगेच मला आठवलं आजच्या दिवशी सगळ्यांच्या घरी सगळ्यांचे उपवास राहणार आहेत. 15 दिवसाची एकादशीला कसं घरातल्या एखाद्या 2-3 सदस्यांचं एकादश असते, सगळ्यांना कंपल्सरी नसते, पण आषाढी एकादशीला मात्र सगळ्यांची एकादशी असते. उपवासाचे बरेच पदार्थ बनवले जातात, तसं आपणही बनवतो. तर ह्यांना मळ्याला डबा बांधून द्यायचा होता, जे काय बनवलं आहे ते सगळं दिलं. डाळीची आमटी, भेंडी, भात, परत बाजरीची भाकरी दिली, परत ना एक अख्खा कांदा दिला. मळ्यामध्ये कांदा किंवा दुसरं काही तोंडी लावायला जर दिलं खूप छान लागतं. दुपारचे वाजले 2, भरपूर असं वारं आहे. मला वाटतं सगळीकडेच वारं असणार आहे. कुठं कुठं पाऊस पडतंय, कुठे कुठं नाही. आपल्याकडं तर नुसतं वारं, वाऱ्याच्या शिवाय दुसरं काही नाही. एखादं शेंगदाणे वगैरे काय तर वाळत घालावं म्हटलं की लगेच होतोय आपला पाऊस पडतोय. तर सकाळची सगळी कामं झाली आणि थोडंसं एक तास आराम केला. त्याच्या अगोदर मी आणि आई थोडं आपलं बागेतलं जे जे बारीक बारीक उगवलेलं गवत होतं ना, जे खुरप्याने काढायला येत नाही, जे आपल्या चिमटीनं काढायला येतात, म्हणजे आम्ही बघा एवढं बारीकसुद्धा <laughs> गवत ठेवत नाही. का होतं, एकदा जर थोडं जरी पाऊस पडला परत ते गवत मोठं येतं, परत गचपण होऊन जाईल. ते काढत बसलेलो. परत घरात आल्यानंतर जेवण केलं. ह्याने तर गेलेत माझ्या डब्बा घेऊन. तर आईची एकादस, आईने फराळ केलं, मी जेवण केली. आणि जी मी मसूर डाळीची म्हणजे डाळ कांद्याप्रमाणे आमटी बनवली होती ना, खरंच खूप छान झाली होती. एखाद्या वेळेस आपल्याला कुकर लावायला कंटाळा येत असेल, चला आपल्याला पटकी झट भाजी करायची, तर 10-15 मिनटं आपली मसूरची डाळ तशी भिजून केली तर पण खूप छान होते. म्हटलं परी आहे का, तर 2 दिवस झालं रव्याचे केक रव्याचे केक मरडत होती. म्हटलं रव्याचे केक परत आपण बनवू, पण आई म्हटलं की नानकटाई बनव, तर चला नानकटाई बनवूया. तर मला इतकी रेसिपी ती जमत नव्हती, पण एकदा दोनदा आपल्याच आई शिकवल्या त्या बरं का. तर आईंना नानकटाई येते आपल्या बनवायला, तर त्यांची भाचीबाई आहे ना, तर त्यांना नानकटाई शिकवली होती. म्हटलं चला आईच्या पद्धतीनंच अगदी साधी सोपी नानकटाई बनवायची. तर हे बघा, तुम्हाला प्रमाण जर सांगायचं झालं तर मी पहिलं काय करून ठेवलं ते सांगते. तर ही एक वाटी आहे ना, एक वाटीनं मैदा, तर माझ्याकडे एकच वाटी मैदा आहे. तर जे काय मैदा होतं ते परवा मी रोटी करण्यासाठी वापरले होते. म्हटलं हा या मैद्याचा आता आपण नानकटाई बनवून घ्यावं, जरा सैपरला सरप्राईज. त्या ह्या वाटीच्या अर्धी मी रवा घेतलाय. रवा खूप असं मोठा होता, थोडंसं मिक्सरला हलकं फिरून घेतले.
आणि रव्याच्या निम्म बेसन पीठ. अगदी सोपं प्रमाणे बघा. एक वाटी मैदा, मैद्याच्या निम्म रवा, रव्याच्या निम्म बेसन घ्या, काही हरकत नाही, मोजायचे वगैरे असं काही गरज नाही. आणि आपलं वेलायची पूड, तर वेलायची पूड ह्या रव्यात आणि बेसनात टाकते किंवा मैद्यात टाका, काही हरकत नाही. तर वेलायची पूड केले आणि ही ही वाटी आहे ना, तर ह्याच वाटीनं म्हणजे ही वाटी पाऊन वाटी भरायला पाहिजे इतकं. तर असं मी घट्ट असं रवाळ आपलं तूप घेतलंय. तूप कमी जास्त झालं तरी काही होत नाही बरं का. तर अर्धी वाटी धरा, ह्या वाटीच्या अर्धी वाटी मी तूप घेतले आणि बरोबर एक वाटी जितकं आपलं मैदा आहे तितकं एक वाटी साखर, आपली दळलेली साखर. तर मी आत्ताच दळलेली साखर आहे, तर साखर मी आणखीन काढलेच नाही. तर सगळ्यात आधी काय करणार आहे माहिती आहे का, हे सगळं जे तूप आहे ना, तूप मात्र मी सगळं हातानं हातानं पुसून घेणार आहे. तुपाचा कलर तुम्ही म्हणताल इतकं का डार्क झालंय, जेव्हा मी सोलापूरला गेले होते का तेव्हा आईकडून थोडंसं तूप पुढं गेले, पण वास वगैरे काही येत नाही, अगदी छान असं तूप आहे हे. आणि ह्याच्यामध्ये ना साखर वतायची सगळीच घाला, एक वाटी आहे, जितकं मैदा तितकं साखर आहे. तर याची प्रोसेस तुम्हाला सांगते, जितकं शक्य होईल तितकं आता एकसारखं एकसारखं आता साखर आणि तूप हे फेटून घ्यायचंय. तर तुम्हाला साखर आणि तूप एकत्र फेटायचं नसेल तर सुरुवातीला परातीत तूप घ्यायचं आणि तूप मात्र एकसारखं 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 किमान 5 मिनटं तरी फेटून घ्यायचं. पण मी कसं करते, तूप घेतलंय आणि जस जसं फेटत राहील तस तसं मी साखर मला लागल तसं लागल तसं परातीतूनच असं वळून घेते. आणि इतकं जोर लावलंय तुम्हाला काय सांगू, अक्षरशः खांदा दुखेपर्यंत जितकी आपली ताकद आहे तितकं मी फेटायला ताकद लावली बरं का. जितकं तुम्ही फेटचाल तितके आपले नानकटाई मऊ आणि अगदी आतमध्ये सॉफ्ट होतात. आपल्या मर्जीवर आहे, तुम्ही जर कमी फेटला तर तुमचे नानकटाई अगदी घट्टसर असं होतात अक्षरशः, मग दाताला पण तुटत नाही काय नाही, मग त्यात काय अर्थ नाही. त्यामुळं ना जितकं आपण साखर आणि तूप आहे का जास्तीत जास्त कलर बदलेस तोर फेटत राहायचं, इतकं फेटायचं की अक्षरशः ते मिश्रण पातळ व्हायला पाहिजे. आणि नानकटाईमध्ये ना बिलकुल पाण्याचा हात किंवा दुधाचा वापर कसलाच करायचा नाही, जे काय आहे ह्या तूप साखरेवरतीच अवलंबून आहे. जसं की जितकं फेटाल जितकं बघा पूर्ण साखर असे छान फेटले, साखर आणि तूप. तर ह्याच्यामध्ये आपला मैदा, पाण्याचा किंवा आपला दुधाचा वापर बिलकुल करत नाही. परत आपलं वेलायची, रवा आणि बेसन पीठ. तर एकदम आता हलक्या हलक्या हाताने बरं का मिक्स करायचं, जास्त ह्याला आता अजिबात जोर द्यायचं नाही. मस्त प्रमाण एक नंबर झाले बरं का. तर जे काय तूप हाताला लागलंय तर मी सगळं आता काढून घेणार.
हलकं हलकं आपलं मस्त. तर हलक्या हाताने ना पूर्ण ह्याला मी आता मिक्स करून घेते आणखीन. आप्पे पात्र ठेवण्यासाठी आपला दररोजचा स्वयंपाकाचा तवा घेतलाय. तर बाहेर भरपूर वार आहे, आधी मी खिडकी बंद करून घेणार आणि गॅस आपला पेटवून घेते आणि बारीक करून ठेवते बरं का गॅस. तर आप्पे पात्र मी स्वच्छ असं धुवून घेतलंय. तर ह्याला थोडंसं कोरडं करते. तर आई म्हणते अश्विनीचं दुपारचं काय चाललंय, कारण की आई झोपलेत आई. तर ह्याच्यामध्ये ना जसं आपण आप्पे करताना तेल लावतो त्याप्रमाणे ना मी तूप लावणार आहे. माझ्याकडे नाही आहे ब्रश, तर ब्रश मी मला दिसलं की मी आणणार आहे बरं का. तर तूप लावून घेऊ. गार आहे आपलं आप्पे पात्र, त्यामुळं. आणि सेप येण्यासाठी आपलं नानकटाईचे सेप येण्यासाठी आता हे आपलं आहे साखरेचा डब्बा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे नेहमी मी वापरते, तर हा आहे प्लास्टिकचा चमचा. तर एकसारखे होण्यासाठी मी काय करणार माहिती आहे का, तर आधी गॅस मोठा करून ह्याला गरम होऊन देते थोडंसं. तवा आपला गरम होऊ दे, आप्याचं भांडं पण गरम होऊ दे. आणि तुम्हाला तर जवळ घेऊन दाखवते कॅमेरा. हे बघा, असं पिठामध्ये चमचा टाकायचा आणि जास्त पण दाब द्यायचं नाही, अगदी नॉर्मल द्यायचा. आधी पण घट्ट दाबून वगैरे ठेवायचं नाही, मग आपले नानकटाई खुसखुशीत होत नाही. ज्यांना कुणाला काजू पिस्ता बदाम तुकडे घालायचे आहेत ते घालू शकता. तर अशा प्रकारे मी तर देते सेप, म्हणजे एकसारखे होण्यासाठी. हे बघा असं. तर मी एक एक ना आपलं ठेवून देते, गॅस बारीक करते.
तर सगळे आता ह्याच पद्धतीचे आपले नानकटाई बनवू. चमचा काय घ्यायचं एकसारखं आकार येण्यासाठी. हे बघा असं जास्त मी नाही दाबत, अगदी हलक्या हाताने. तर सगळे ना अशाच पद्धतीने आपलं नानकटाई. तूप तर आपल्या आप्या पात्राला लावलंच आहे. तर अशाच पद्धतीने सगळे जे काय नानकटे आहेत एकाच आकाराच्या ह्या चमच्याच्या साहाय्याने पण पूर्ण असेच सेम टू सेम बनवून घेणार आहे. चला तर सगळे आपलं आप्या पात्रामध्ये नानकटाई एकाच आकाराचे बनवून घेते पटापट. गॅस अगदी बारीक ठेवले. अशा प्रकारचे मी नानकटाया असे बनवून ठेवले. तर एका वेळेस 10-12 होतात. तर ह्याच्यावरती ठेवूया आपण झाकण. तर 5 ते 10 मिनटं ह्याला आपण वेळ देऊ, कारण की गॅस आपला खूप बारीक आहे. तर इतकं आणखीन आपलं पीठ राहिलं आहे, बघू शकता. असं ओलसर जास्त नाही आहे, जसं आपण कणिक मळतो तसं नाही आहे. असं सहज जरी अलगद दाबलं की गोळा होऊ शकतो. अशा पद्धतीचं पीठ तयार झालं आपलं. तर जास्तीचं काय अवघड नाही आहे बरं का, हे कोणही करू शकतं. तर चला ह्याला होऊन देऊ आधी. बरोबर 10 मिनटं झालेत, तर आपण ह्याला उघडून बघू. तर अगदी बारीक गॅसवरतीच होतं बरं का. तर आधी मधलं बघूया, कारण की मधल्याला कधीही आपलं हीट जास्त लागते. तर हे बघा, मी म्हटले ना जास्त लागते. तर बाकीचं पण अशाच पद्धतीनं मी चमचा घेतला आहे उलटायला. हा चमचा हे करू. तर हे बघा, हे व्यवस्थित निघालं. मधले जे असते त्याला जरा हीट भरपूर लागते, गरमी. बाकीचे बघा आपले एक नंबर नॉर्मल छान झाले. तर पोळते खूप, कॅमेरा धरायला पण कोण नाही आणि तुम्हाला मला जळून पण दाखवायचं आहे. तर आपल्या नाश्त्याच्या चमच्यानेच मी उलटते अगदी इझिली. हे बघा, हे पण मस्त कलर आला ह्याला पण. तर खमंग येतोय घरात. आई झोपेतून उठून आल्या तर आई म्हणतात एक नंबर असं आपलं नानकटाई जमले. दुसरी बॅच लावले तर ही आपली पहिली बॅच आहे. आई जमलं का नाही?
तर आपल्या आईला येते असं वाटतंय कुणाला? आईच्या भाचीने शिकवलं आईला, तर छान झाले बॅच. तर मी जे काय करू शेजार पाजार वाटून खाते. तर आमच्या शेजारची ते मम्मी सासूबाई मला काल खीर दिल्या होत्या, आता मी त्याच्यामध्ये त्यांना नानकटाई देणार. तर त्यांचं पातेलं आहे बघा इथं, लक्षात राहत नाही म्हणून हे असं ठेवायचं, म्हणून पण आले उठून. तर दुसरी बॅच चालू आहे आपली नानकटाईची. तर निवांत उशीर लागते थोडंसं, 10 मिनटं तर लागतं अगदी बारीक गॅसवरती. तर एकदम बारीकच ठेवले, कारण की मधले जे तीन आहेत ना ते करपू नये ह्याची मी आता शक्यता घेतले. आणि त्याच्यावरचं कवर काढल्यानंतर असं दिसते, हे बघा त्याचं कवर काढलं का नाही आई? छान मस्त जमलंय म्हणते आई.
नाही, अशी दे, अशी दे.
मनूची झाली झोप, मनूची झाली झोप. मनू आली दूध चपाती मागायला. तर असं एकामेकाला आम्ही मिळून खातो बरं का. तर या मम्मीच्या ह्याच्यामध्ये घमेलीमध्ये देऊन टाकणार मी. गॅस बंद केलाय. तर आपलं दुसरं टर्न बघा. तर हे ह्याला मी अजिबात जळून दिलं नाही, अगदी मस्त असे आपले नानकटे झालेत. तर सगळे हे नानकट्या ताटात काढून घेते. तर एका वाटीचे नानकट्या इतक्या झालेले आहे. तर अगदी मस्त असं नानखट्या झालेले आहेत. तर एक नानकट्या तुम्हाला मी एक खाऊन पण दाखवणार आणि फोडून पण दाखवणार. इतके सॉफ्ट झालेत, हात लावले की आपलं मस्तपैकी असं फिलिंग येते. तर एकादस आहे, हेनी नाहीत घरी, सई परी नाहीत घरी, म्हटलं आता आपणच ट्राय करून दाखवावं. तर खाऊन दाखवते तुम्हाला मी. तर पहिली टर्नवाली खाऊन दाखवते, दुसरी टर्नवाली जे आहे सई परी ह्यांच्यासाठी, आईंसाठी आणि मम्मी आजींसाठी, म्हणजे माझ्या चुलत सासूबाईंसाठी. तर पहिली टर्नवाली खाऊन दाखवते, बघा किती छान लागते. तर एक नानकटाई ट्राय करून बघू कसे झाले, तर मी सांगते. कारण की हे पण गेलेत मायाला, सईपरी शाळेला, आईंची एकादस, त्यामुळं तुम्हाला हाताने फोडण्यापेक्षा आपलं खाऊनच दाखवते कसे झाले. अगदी मस्त, साखर तूप सगळं अगदी व्यवस्थित असं प्रमाणात पडलेलं आहे बरं का. आणि <clears throat> तुम्ही पण नक्की करून बघा, मस्त आपले नानकटे झाले. तर हे नानकटे मी आता संपवून टाकते आणि व्हिडिओसुद्धा इथेच संपवणार आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.